नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. मी आहे संतोषी आणि कालपासून आपण building Confidence ही सिरीज स्टार्ट केली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली टिप बघितली होती, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरी टिप बघणार आहोत आणि ती म्हणजे positive self talk. तर ह्या अगोदर मी तुम्हाला एक कोट वाचून दाखवते. Swami Vivekanandचा हा कोट आहे. ते असं आहे की "Talk to yourself at least once in a day, otherwise you may miss meeting with an excellent person in this world." Actually हा कोट खूप सिम्पल आणि खूप पॉवरफुल आहे, कारण आपण आपल्या रोजच्या लाईफमध्ये भरपूर लोकांसोबत बोलत असतो, पण स्वतःसोबत बोलण्याची संधी किती कमी असते, राईट? आणि जेव्हा पण आपल्याला संधी मिळते स्वतःसोबत बोलायची, तर आपण काय बोलतो आपल्यासोबत? मी हे करू शकत नाही, माझ्याकडून हे जमत नाही, मी सगळ्या गोष्टी खराबच करते, मला कोण भेटू शकत नाही, असं कितीतरी आपण स्वतःसोबत जो संवाद करतो तो निगेटिव्ह असतो, नाही का? आणि मी सुद्धा हा माझ्या पर्सनल लाईफमध्ये एक्सपिरियन्स केला आहे. आता मी तुमच्यासोबत जर ऑनेस्ट राहायचं म्हटलं तर थोड्या वेळापूर्वीच माझ्यासोबत हे घडलं आहे. मी हा व्हिडिओ बनवणार नव्हते, कारण हा व्हिडिओ बनवायच्या अगोदर मी स्वतःलाच निगेटिव्ह self टॉकमध्ये अडकून ठेवलं होतं. जेव्हा पण आपल्याला निगेटिव्ह थॉट्स येतात तेव्हा त्याला positive self टॉकने रिप्लेस करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपण त्या लूपमध्ये अडकून राहतो. माझ्यासोबत तेच होत होतं. मी त्या निगेटिव्ह self टॉकच्या लूपमध्ये अडकून राहिले होते आणि मी 1 तास वेस्ट केला आहे, कारण मला असं होतं की हा व्हिडिओ कसा बनवू मी ते निगेटिव्ह self थॉटमुळे. आणि मुळात जेव्हा आपण निगेटिव्ह self talk करतो तेव्हा ह्याच गोष्टी घडतात आपल्यासोबत. एकतर आपल्याला स्ट्रेस येतो, त्याच्यानंतर आपल्याला ती motivation जी असते ना ती कमी पडते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आपलं काम होत नाही. तर आता मला हा व्हिडिओ बनवायचा होता, राईट? तर जर मी त्या लूपमध्ये अडकून राहिली असते तर हा व्हिडिओ जो तुम्ही आता पाहत आहात तो आलाच नसता. तर self talk एवढं इम्पॉर्टंट आहे आणि आपल्या लाईफमध्ये असे प्रसंग येत राहणार जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटणार की हे माझ्याकडून होत नाही आहे. किंवा आता फॉर एक्झाम्पल माझ्या केसमध्ये काय झालं होतं की मला प्रत्येक व्हिडिओ असं परफेक्ट हवा असतो आणि ते मला माहिती आहे की परफेक्ट व्हिडिओ किंवा इम्परफेक्ट व्हिडिओ असं काही नसतंच, राईट? मी स्वतः ह्या गोष्टी बोलते सुद्धा आणि मला ह्या गोष्टी माहिती असून कधी कधी माझ्याकडून सुद्धा चुका होतात आणि ते मी मान्य करते, तुम्हाला सांगते की आपल्याकडून ह्या ह्या चुका होत असतात. तर इम्पॉर्टंट इथे हे आहे की निगेटिव्ह self टॉकच्या लूपमध्ये जेव्हा आपण अडकतो आणि आपण जेव्हा स्वतःला सारखं बोलत राहतो की मला हे जमत नाहीये, मला असं नाही होत आहे, मला तसं नाही होत आहे, तर आहे ना, ती सायकल जी असते ना, ती ब्रेक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जेव्हा तुम्ही positive selftalk करायला स्टार्ट करता तेव्हा तुम्हाला आपोआप रिअलाईज होणार की तुम्ही एकतर तो एक भार, स्ट्रेस झालेला असतो ना इथे, तो असं कमी होऊन जातो. कारण तुम्हाला दिसतंय की आता तुम्ही ॲक्शन घेत आहात, आता तुम्हाला दिसतंय की तुम्ही काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करत आहात. तुम्हाला जे करायचं आहे, जे प्रोडक्टिव्ह काम तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये करायचं आहे, मग ते कुठेही असो, तुमच्या पर्सनल लाईफमध्ये असो, तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये असो, कॉलेज जर तुम्ही जात असाल तर तिथे असो, तर जेव्हा जेव्हा असे प्रसंग लाईफमध्ये येतील, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हे मी करू शकत नाही, तर सर्वात अगोदर इम्पॉर्टंट हे आहे की त्या थॉटला लगेच पकडा आणि त्याला चेंज करा. नाहीतरी काय होईल माहिती आहे का, त्या थॉटमुळे एक तर तुम्ही पूर्ण दिवस वेस्ट करू शकता किंवा तुमचा पूर्ण आठवडा, तुमचा पूर्ण महिना, तुमचा पूर्ण इयर किंवा तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्यसुद्धा वेस्ट करू शकता. एवढं ताकद आहे या self talkमध्ये. आणि मला खात्री आहे तुम्हाला माहीतच असेल की आपले जेवढे पण फिलॉसॉफर्स होऊन गेलेत ते नेहमी ह्या गोष्टीवर भार देतात की आपण स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. आणि त्यात सर्वात जास्त इम्पॉर्टंट जे आहे ते म्हणजे आपण जो स्वतःसोबत संवाद करतो तो जितका positive होऊ शकतो तेवढा positive केला पाहिजे. मी तर तुम्हाला आत्ताचं उदाहरण दिलंय, पण मी माझी स्पिरिच्युअल जर्नी जेव्हा स्टार्ट केली होती, जसं मी तुम्हाला एक 2019चं उदाहरण सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये, तिथे मी कसं स्वतःला कमी लेखत होते आणि स्वतःशी जो निगेटिव्ह self talkवाला संवाद करत होते, तर त्याच्यामुळे मला जे अपॉर्च्युनिटीज किंवा मला जे लोकांसोबत नेटवर्क करायची जी अपॉर्च्युनिटी होती ती मी कुठेतरी मिस केली होती. पण ते मी नेमकं लक्षात ठेवलं होतं आणि मी काही वर्ष मग ह्या गोष्टींवर खूप प्रॅक्टिस केलं. मी positive selftalk खूप ट्राय केलं माझ्या स्वतःसोबत आणि ते केल्यामुळे मी असे पण इव्हेंट्स अटेंड केलेत काही वर्षांमध्ये, जिथे मी असे कंपनीच्या मोठमोठे CEO किंवा मोठे मोठे जे हेड्स असतात त्यांच्यासोबत मी पर्सनली भेटली आहे, त्यांच्यासोबत मी डिस्कशन्स केलेत. कारण आहे ना, कुठेतरी तो selftalk जो असतो ना तो इतका महत्त्वाचा असतो. ते ना फक्त ते चेंज केल्याने असं आपल्यामध्ये confidence बूस्ट होतो आणि ते खूप महत्त्वाचं आहे. कारण मुळात म्हणजे आपण जन्मताच निगेटिव्ह नसतो, राईट? काहीतरी एक्सपिरियन्सेस होतात आपल्यासोबत, त्याच्यामुळे आपण थोडेसे निगेटिव्ह होऊन जातो, पण ते ठीक आहे. आपल्याला फक्त आता काय करायचं आहे की आपल्याला कॉन्शियसली चूज करायचं आहे की जेव्हाही आपल्याला तो थॉट येईल, आपल्याला असं पकडायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की ओके, तू थांब जरा इकडे, आणि त्या थॉटला पकडून तुम्हाला फक्त positive मध्ये कन्वर्ट करायचं आहे. आणि तो थॉट positive मध्ये तेव्हाच कन्वर्ट होतो जेव्हा तुम्ही स्वतःला तो एक बिलीफ देत राहणार की हो, मी हे करू शकते, मी हे करू शकते, मी हे करू शकते. आणि तुम्ही बघाल मग की तुमचा confidence कसा वाढतोय. आणि जी गोष्ट तुम्हाला थोड्या वेळापूर्वी कठीण वाटत होती ती एकदम सोपी होऊन जाणार. आणि काही लोकांना माहीतच असेल की मी एक वर्षा अगोदर स्वीडनमध्ये मूव्ह केलं आणि इथे मूव्ह केल्यानंतर हे जे positive selftalk आहे ना, ह्यामुळे तर मला खूपच हेल्प झाली आहे. कारण इकडची लोकं, इकडचं कल्चर हे सगळं वेगळं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला सतत त्या positive self talkमध्ये ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. नाहीतर जर आपण स्वतःला कमी लेखायला लागलो तर आपण परत तीच चूक करत बसू. आपण लोकांसोबत बोलणार नाही, आपण लोकांसोबत ते नेटवर्क बिल्ड नाही करणार आणि जी आपल्यासमोर संधी असते त्याला आपण असंच मग आपल्या हातून जाताना बघतो आणि ते नाही केलं पाहिजे आपण. मला 7 महिन्यांपेक्षा जास्त वेळ झाला मी स्वीडनच्या एका कंपनीमध्ये काम करते आणि positive self talkमुळे मी इकडच्या लोकांसोबत सुद्धा ते बॉन्ड क्रिएट केलेलं आहे. सो selftalk हे खूप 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 महत्त्वाचं आहे आणि ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला डेली प्रॅक्टिस करावीच लागणार, कारण आपले थॉट्स तर सतत चालू असतात, तर त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला positive करता येतं आहे तेवढं करणं इम्पॉर्टंट आहे. कारण जेव्हा तुम्ही positive selftalk कराल तर तुम्ही ॲक्शन्स घ्याल आणि तुमचा confidence आपोआप वाढेल. तर आज एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला की दिवसभरात जेव्हा पण तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला काहीतरी करायचं आहे आणि फक्त तुमच्या डोक्यामध्ये ते एक निगेटिव्ह selftalk चालू आहे, तर त्याला पकडायचं आहे, त्याला म्हणायचं आहे की थांब जरा, त्याला रिप्लेस करायचं आहे एका positive थॉटने. ते तेव्हा होईल जेव्हा तुम्ही स्वतःला तो एक positive self talkचा डोस द्याल. तर ते खूप सोपं आहे, फक्त स्वतःला म्हणत राहायचं की मी करू शकतो, मला हे जमणार, मी केपेबल आहे. असे भरपूर positive self talkचे अफर्मेशन्स आहेत. हवं तर मी हे सगळ्या छोट्या मोठ्या ज्या अफर्मेशन्स आहेत positive self talkचे ते डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुमच्यासाठी शेअर करेन. तर तुम्ही ते प्रॅक्टिस करा आणि बस बिंदास लोकांसोबत बोला आणि आपला confidence एका वेगळ्या लेवलवर घेऊन जावा. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. Thank you.